गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या महानगरपालिकेचे उपायुक्त प्रसाद काटकर यांच्या गाडीला ट्रॅक्टर ट्रॉलीनं धडक दिली आहे. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण गाडीचं मात्र मोठं नुकसान झालंय. ट्रॅक्टर ट्रॉली विरुद्ध दिशेने येत होती. हा अपघात शहरातल्या स्टेशनवर असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ घडला. यावेळी काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी दोन्ही वाहनं बाजूला करून वाहतूक सुरळीत केली आहे. या अपघाताची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात करण्याचं काम सुरू आहे. इचलकरंजी शहरातल्या महानगरपालिकेचे उपायुक्त प्रसाद काटकर हे आपलं शासकीय काम आवरून दुपारी घरी जात असताना त्यांच्या वाहनाचा मोठा अपघात झालाय. यामध्ये गाडीचं मोठं नुकसान झालंय. उपायुक्त यांची गाडी महानगरपालिका चौक मार्गे आंबेडकर पुतळा आणि त्यांच्या घराच्या दिशेनं जात होती. यावेळी ट्रॅक्टर ट्रॉली रस्त्याच्या विरुद्ध दिशेनं येत होती. ट्रॅक्टर ट्रॉलीच्या ड्रायव्हरनं अचानकपणे गाडी रस्त्याच्या विरुद्ध दिशेनं अचानक वळण घेतल्यामुळं उपायुक्त प्रसाद काटकर यांच्या गाडीला धडक बसली. यामध्ये गाडीचं मोठं नुकसान झालंय. अपघात इतका भीषण होता की इर्टिगा गाडीचं मोठं नुकसान झालंय. शहरामध्ये ट्रॅक्टर ट्रॉलीच्या अपघाताच्या प्रमाणात वाढ झाली आहे. बिनदिक्कतपणे ट्रॅक्टर ट्रॉली ऊसाची वाहतूक करत असतात, याकडे मात्र पोलिसांचं दुर्लक्ष होऊ लागलंय. सुदैवानं या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. हा अपघात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ दुपारी 3च्या सुमाराला घडला. अपघात होताच रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. पोलिसांना या अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी येऊन दोन्ही वाहनं रस्त्याच्या बाजूला करून वाहतूक सुरळीत केली आहे. मात्र अपघात होताच घटनास्थळावरून ट्रॅक्टर चालक फरार झालाय. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात करण्याचं काम सुरू आहे.